कोकणात पावसाचा जोर वाढणार. रायगड, Ratnagiri, सिंधुदुर्ग आणि घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट जारी. राज्यात पावसाला पूरक हवामान निर्माण झाल्याने हवामान विभागाने कोकणासह काही घाटमाथ्यांच्या भागात मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. आज सोमवार दिनांक बावीस जुलै रोजी कोकणातील रायगड, Ratnagiri, सिंधुदुर्ग तसेच सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. या भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या व्यतिरिक्त मुंबई, ठाणे, पुणे घाटमाथा तसेच गडचिरोली जिल्ह्यातही जोरदार पावसाच्या सरी पडू शकतात. तर पालघर, धाराशिव, लातूर, नांदेड, अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट देण्यात आला आहे. Ratnagiri जिल्ह्यात गेल्या चोवीस तासांपासून रिमझिम सरींसह पावसाचा जोर कायम असून काही भागांत समुद्रालाही उधाण आले आहे. किनारपट्टी भागांमध्ये वारंवार जोरदार लाटा उसळताना दिसत आहेत. त्यामुळे समुद्रकिनारी न जाण्याचा इशारा स्थानिक प्रशासनाने दिला आहे. राज्यातील हवामान बदलाचा मुख्य कारण म्हणजे चक्राकार वाऱ्यांची स्थिती. सध्या पश्चिम राजस्थान आणि परिसरावर चक्राकार वारे वाहत असून मान्सूनचा कमी दाबाचा पट्टा जम्मू, चंदीगड, वाराणसी, रांची, दिघा ते ईशान्य बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय आहे. तसेच दक्षिण कर्नाटक ते आंध्र किनारपट्टी दरम्यान पूर्व पश्चिम वाऱ्यांचे जोडक्षेत्र सक्रिय आहे. दक्षिण ओडिशा व परिसरातही चक्राकार वारे स्थिर आहेत. या हवामान रचनेचा परिणाम म्हणून कोकणात पावसाचा जोर अधिक असून गुरुवारपर्यंत म्हणजेच चोवीस तारखेपर्यंत उत्तर बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याचे संकेत हवामान विभागाने दिले आहेत. हवामान विभागाने दिलेल्या अलर्टनुसार नागरिकांनी अनावश्यक प्रवास टाळावा, ओढे, नद्या किंवा सखल भागांमध्ये जाणे टाळावे, किनारपट्टीवर मच्छीमारांनी समुद्रात उतरणे टाळावे अशा सूचनाही देण्यात आल्या आहेत. ताज्या हवामान अपडेटसाठी आणि आपत्ती व्यवस्थापनाच्या सूचना जाणून घेण्यासाठी स्थानिक प्रशासनाच्या अधिकृत संकेतस्थळांवर लक्ष ठेवा. पावसाळ्यात सुरक्षित राहा. आता आपली जबाबदारी आहे निसर्गाच्या बदलत्या लहरींना ओळखून सतर्क राहण्याची.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी twenty four news चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि हो, तुमची प्रतिक्रिया देखील कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.